बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण 14वे. ढगफुटी झाल्यासारखा आषाढ कोसळत राहायचा. झडीचा पाऊस सुरू झाला की हिव भरणारा गारठा सुटायचा. भैरू दरा गरजत घुमायचा. तसल्या पावसात आमची माणसं भाताची भांगलण करायची. संध्याकाळचा अंधार पावसात न उतरायचा. भांगलण थांबायची. दादा आबा जनावरासाठी गवत कापायचे. आई गवतात उगवलेली नालची भाजी खुडायला लागायची. लहान पानं असल्यामुळं बेजमीची भाजी खुडायला वेळ लागायचा. भांगलून आधीच पायाच्या पिंढऱ्या दुखायच्या. चिखलातून तण ओढताना बोटं किंजवून गेलेली असायची. वाकून भाजी खुडायची. कंबर दुखत राहायची, पण सांगायचं कुणाला? दोन येळसाठी वटा भरून भाजी खुडावी लागायची. मी शाळेसनं आलो की वाट बघत असल्या अक्काताईला भात असला तर चारायला चूल पेटवायची. भात शिजत ठेवायचा. आई आली की आधी चुलीपुढं चराचरा पाय शेकून घ्यायची. मग भाकरी घालायला बसायची. शाळेत काय शिकलास म्हणून विचारायची. आई भांगलायला गेली नाही की शाळा सुटल्यावर भाजी खुडून आणायला मला पाठवी. आज असाच भाजी खुडून घेऊन आलो होतो. आईनं मक्याच्या लाह्या भाजल्या होत्या. पावसाच्या गारठ्याच्या दिवसात आई नेहमीच मक्याच्या लाह्या भाजी. लाह्या खाल्ल्या की अंगातली थंड थोडी कमी होई. मी लाह्या खात चुलीजवळ बसलो होतो. एवढ्यात बाहेरून हाक आली, तानाका. कोण हाय? आईनं विचारलं. म्या गोपाळा. बसा बसा, लाया खावा. नमा हाय काय? हाय की, बसलाय जाळाला. आईनं तव्यातल्या घाण्याच्या लाह्या ताटलीतनं दिल्या. मी लाह्या घेऊन गेलो. खावा मामा, मी म्हणालो. आई भाकरीचं पीठ मळत म्हणाली. काय काम काढलं सा ना माकडं? आई आतूनच म्हणाली. सरावण आठवड्यावर आलाय. मग कुठला तरी गिरंत लावावा वाटतंय. पण वाचणार कोण? नमा. आमचा नमा? आईनं आश्चर्यानं विचारलं. वय, अव आत्ताशा तर चौथी झाली आहे तिची. मग काय झालं, तसंच वाचायला शिकायचं. पर मला कसं वाचायचं ते माहीत नाही. मी कोटरात खडाडा पुस्तकं वाचतूस तसाच ग्रंथ वाचायचा, तुला लगेच जमल. माणूस रानामळातनं भांगलून आलं की तेवढंच बरं वाटतंय. या याला ग्रंथ लावायचाच बघ. यंदाच्या श्रावणात कुठला तरी ग्रंथ लावायचं असं मनोमनी ठरलं. आमच्या दादानी होकार दिला. पण नुसतं पुस्तक वाचन वेगळं आणि श्रावणातलं ग्रंथ वाचन वेगळं. एक दोनदा मी ग्रंथ ऐकायला गेलो होतो. ठराविक सुरात ग्रंथाचं वाचन करायचं असतं. वाचलेल्या ओळीचा अर्थ सांगावा लागतो. हे दोन्हीही माझ्या अनुभवाचं नव्हतं. मोठी चांगली शिकलेली माणसं पुस्तकं वाचतात, तेही दरवर्षी ठराविक ग्रंथ वाचणारे असत. माझ्यापुढं प्रश्न उभा राहिला. मी तर अजून शिक्षणात उगवलेलाही नव्हतो. माझा एवढासा बारकुला जीव, कसं जमायचं कळत नव्हतं. पण गोपाळ मामाचाच तगादा होता. सारखं मला ते आठवण करून देत, माझ्या मनावर वारंवार बिंबवीत होते. गोपाळ मामा म्हणजे सागावकराचा, मूळ सागावचे, पण आमच्या भावकीत वतनावर त्यांचे वाडवडील आले होते, म्हणून त्यांना सागावकर म्हणत. सुरवसे असेही म्हणत. गोपाळ मामा म्हणजे माझ्या वर्गातील दत्त्याचे चुलते. दत्त्यानं खबाले मास्तरांचा मार खाल्ला तेव्हापासून त्यांना शाळाच सोडली. गुराढोरांचं शेण पाणी करीत राहिला. गोपाळ मामा स्वभावानं गोड, 5-6 इयत्ता शिकलेला. मुंबईला गेले आणि कामाट्याच्या चाळीत राहून गिरणी कामगार झाले. त्यांच्या दुर्दैवाने गिरणीत त्यांचा पाय कशात तरी अडकला. शेवटी जखम बळावल्यानं गुडघ्यापासून पाय काढावा लागला. गोपाळ मामाला गावाला यावं लागलं. कापलेल्या पायाची जखम पुरती वाळलेली नसे. बळावे किरवे धरी. गोपाळ मामाने घर धरलं. काठी टेकून कधी बसूनच घसरत अंगणापर्यंत येत. शेवटी या लंगडेपणाला निर्ढावले. दुखऱ्या मनाला आवर घातला. माणसाशी हसून खेळून असत. त्यांना वाचनाचा नाद होता. माझी शाळेची पुस्तकं वाचत बसत. दिवस दिवस घरात बसावं लागे. ग्रंथ ऐकण्याची त्यांना गोडी होती. गोपाळ मामांचं मन मला मोडवेना. मुंबईच्या गोष्टी सांगणाऱ्या गोपाळ मामासे एवढं करावं असं वाटलं. ग्रंथ वाचायचा कसा असा विचार करता करता मला सोनाराच्या नरहरीची आठवण झाली. मी म्हैस घेऊन चेंडूच्या माळाला जाई. कधी अस्वल टुंगीकडे ने नरहरीही एक गाय घेऊन चारायला येई. सारी गुराखी पोरं कसल्या कसल्या खेळात रमलेली असत, पण नरहरी कावेच्या आंब्याखाली कसलं तरी पुस्तक वाचत बसलेला असे. जवळच गाय वासरू चरत असे. नरहरी कुणात मिसळत नसे.
तसा तो स्वभावानं गरीब होता. चेहऱ्यावर मलूलपण असायचं. कुणाशी फारसं बोलत नसे. पुस्तक वाचायचा कंटाळा आला की कुठं ढगाकडं पाहत राही, आभाळ निरखे, बिळाशीच्या डोंगरावरच्या पांधरा पाहत राही. तो एकाकी एकटा, तसाच मीही. अशा अबोल असणाऱ्या नरहरीची का कुणास ठाऊक मला ओढ असे. त्यानंच माझी ओळख करून घेतली. मी शाळेला जातो याचं त्याला बरं वाटलं. बोलण्यातून कळलं की तो 7वीपर्यंत शिकलेला होता. पुढं शिक्षणाची सोय नव्हती म्हणून तो गाय सांभाळी, घरी पाणी भरे, बापाच्या सोनाराच्या धंद्यात मदत करी. त्याचा बाप मोठा चमत्कारिक होता. गांजा ओढी, बायकोला मारी. तो तिरसटपणे या मायलेकराशी वागे. त्यामुळं नरहरी दबून गेला होता. नरहरी गोगल गाय होता तर त्याची आई गरीब गाय होती. घरात बाप नसताना नरहरीनं मला एकदा घरी नेलं होतं. त्याची आई एखाद्या देवीसारखी वाटली. गोऱ्या कायेची, मायाळू डोळ्यांची, निरागस चेहऱ्याची, कितीतरी मृदू आणि प्रेमळ. त्याच्या आईनं किती आपुलकीनं घाऱ्या खायला दिल्या मला. घर तर सारवून चुरवून किती छान ठेवलं होतं. नरहरीनं मला देव्हारा दाखवला. त्याची आईच देवांची भक्तीनं पूजा अर्चा करी. देव्हाऱ्यात तुपाची सनई मंदपणे प्रकाश देत असे. देवाजवळच्याच पाटावर लाल फडक्यात काहीतरी बांधून ठेवलं होतं. मी नरहरीला विचारलं तर म्हणाला, ते ग्रंथ आहेत. ग्रंथ? कसले ग्रंथ? म्हणजे काय? ग्रंथ, मोठ्या पोथ्या, देवाच्या गोष्टी असतात त्यात. कोण वाचतं? देव? नाही, माणसं. बाबा, आई, मी. तूही? हो, मीही. मी आश्चर्यानं नरहरीकडे पाहिलं. त्यानं लाल फडक्यातील एक एक ग्रंथ सोडून दाखवला. राम विजय, पांडव प्रताप, शिवलीलामृत, मूळस्तंभ. तो दुसरा एक ग्रंथ तळाला होता, तो त्यानं सोडला नाही. मी कुतूहलाने विचारलं, तो कसला आहे? निळावंती. तो वाचायचा नसतो, पाहायचाही नाही. का? तो वाचला की वाचणाऱ्याचं डोकं फिरतं म्हणतात. नंतर मला कळलं की निळावंती ग्रंथ वाचल्यानंच नरहरीच्या बापाचं डोकं फिरलं होतं. अशी गावात बोलवा होती. तो तरकटासारखा वागे. त्याचा स्वभाव विक्षिप्त होता. ही मायलेकरं मात्र नाजूक मनाची, नाजूक कायेची होती. नंतर नरहरीची माझी मैत्री जमली. तो बापाला न समजता घरातील पुस्तकं मला वाचायला आणून देई. त्याला मीच एक मित्र होतो. त्याचा माझ्यावर जीव बसला.
यावेळी मला नरहरीची आठवण झाली. त्याला मी ग्रंथ लावण्याविषयी बोललो. त्यानं मला ग्रंथ वाचायचा कसा ते शिकवलं, अर्थ सांगायचा कसा ते सांगितलं. त्यानं वाचल्या ग्रंथातल्या त्याच्याजवळच्या पुस्तकातील कितीतरी रामकथा सांगितल्या, पांडवांच्या कथा ऐकवल्या. मला वाचनाची गोळी लागली आणि श्रावणात रामविजय हा ग्रंथ लावला. प्रथम प्रथम नरहरी आला. त्यानं लय सांगितली. मग मीच लयीत ग्रंथ वाचू लागलो. आमच्या गल्लीतल्या माणसांना अप्रूप वाटलं. पावसाळ्याचे दिवस, चिखला पाण्यातल्या कष्टाचे दिवस, पण माणसं जेवत की कांबळ मारून ग्रंथ ऐकायला येऊन बसत. सर्वांची तंद्री लागे. रामकथा भक्तिभावानं ऐकून शीन विसरून जात. कंदिलाची वात थरथरू लागायची. ग्रंथाचा अध्याय संपत यायचा. अध्याय संपला की माणसं उठायची, ग्रंथाच्या पाया पडायची, प्रसाद घ्यायची. रात्र श्रावणाची शीनभार विसरून विसावा घ्यायची. लंगड्या गोपाळ मामाला किती आनंद झाला. तो रोज येई, ग्रंथाचा अध्याय लक्षपूर्वक ऐके. मला ग्रंथ वाचन जमल्यावर गोपाळ मामानं माझा आलाबला घेतला. या ग्रंथ वाचनानं माझं कुतूहल वाढलं. नरहरी सोनारानं आपल्या घरचे एक एक ग्रंथ वाचायला दिले. देवादिकांच्या कथा असली पुस्तकं नरहरीने वाचली होती. त्या कथा तो मला सांगे. देवांची भांडणं लावणारा नारद फार आवडे. नारद खरा खुरा वाटण्याचे ते वय होते. आभाळ मार्गानं जाणारा नारद कधीतरी आपल्याला दिसेल म्हणून कधीकधी आभाळातल्या ढगांकडे पाहत राही. त्याच्या चिपळ्या वाजतील, कुठंतरी विना झणकारेल असं उगाचच वाटे. शेंडी बांधलेला नारद देवादिकांत लावलेली कळ सांगेल आणि नारायण म्हणत ढगांच्या पलीकडे देवांच्या नगरीत जाताना दिसेल असं सारखं वाटे. मग खुळ्या मनाला आभाळाकडं बघता बघता वाटे, शिड्यावर शिड्या लावल्या तर देवांच्या नगरीत जाता येईल. मनाचा नुसता चाळा चाले. आमचा गाव म्हणजे असल्या देवादिकांच्या गमती जमती सांगणाऱ्या माणसांचा गाव, नवलकथांचा गाव. मी शेरडं करडं घेऊन ऐन झडीच्या पावसात बाद्याच्या रानात जाई. चांगलं 500 पावलावर वारणेचा महापूर येऊन ठेपलेला असे. त्यांचं ऐल पैल मुलूकभर पसरलं लाले लाल वेगानं धावणारं पाणी अंगावर काटा उभा करी. सावरीच्या झाडाझाडावर राक्षसासारखे लोंबकळणारी मोठी मोठी आग्यामहो भेसूर वाटत. प्रचंड पाऊस, प्रचंड पूर, जग उडवून लावू पाहणारा झिंजाटी वारा. खालपासूनच्या वरपर्यंतच्या भयान विराटात मी एकटाच असा इथं. या एकांतात भय दाटून येई. अशावेळी कुंभाराचा बापूदा आपली शेरडं घेऊन येई. ऐकिवातल्या गोष्टी सांगून मला रमवी आणि खुशाल आपली शेरडं आमच्या रानात चरायला सोडी. मला गोष्टी सांगणारी सोबत मिळाली या समाधानात बापूदाच्या शेरडाकडे मी कानाडोळा करी.
त्यानं अग्नी गरवार झाल्याची गोष्ट झडीच्या पावसाच्या साक्षीनं सांगितली. मला अग्नी गरवार राहिल्याची गंमत वाटली. तारकासूर नावाचा राक्षस होता. त्याला मारायला भगवान शंकराचा मुलगा हवा होता. देवांच्या सांगण्यावरनं अग्नी गेला भिक्षा मागायला शंकराकडं. शंकरानं वाढलेली भिक्षा अग्नीनं आपल्या पोटात ठेवली आणि झाला की गर्भार. लोक लज्जेनं दडून दडून राहू लागला. एकदा त्याला साती आसरा भेटल्या आणि हात चलाकीनं हा मोकळा झाला आणि अडकल्या साती आसरा त्यात. झाला कार्तिक स्वामी. सहा तोंडाचा, अग्नीसारखा अग्नी आणि त्याच्या वाट्याला आलं बाईसारखं जिनं. फुकटचे भोग आले साती आसरांच्या वाट्याला. अशा लय गमती सांगायचा बापूदा. साती आसरा बाद्यातल्या विहिरीत आहेत असं माणसं सांगत. मी त्या दिसतात का ते बघत राही, पण दिसायच्या नाहीत. माझं मन माझ्या भोवतीच राहिलं नाही. ते अवतीभोवती हिंडू लागलं. अनेक गोष्टींचा धुंडाळा घेऊ लागलं. माणसांच्या बोलण्याचा कानोसा घे. गावात कुठं काय चाललेलं असेल त्यासंबंधी चौकस बनू लागलं. गावाला दोन मांगवाडं होतं. एक खालचा मांगवाडा, दुसरा वरचा मांगवाडा. मांगवाडा आमच्या घराजवळ थोड्या अंतरावर होता. तिथंच बाजूला आमचं घर होतं. तिथनं या मांगवाड्यात काय चाललंय ते ऐकूही. मांगवाड्यात नाना मांग होता, मारुती मांग होता. दोघांकडं तराळकीचं काम असे. मारुती मांग उंचाला सावळा, खांद्यावर फाटक्या धोतराची दुमड असे, हातात काना इतक्या उंचीची घागऱ्या लावलेली काठी असे. गावातनं दौंडी दी, त्याची दौंडी या गल्लीची त्या गल्लीला ऐकायला जाई. त्याच्या काठीचे घुंगूर बघायला पोरं आतुर असत. रडणाऱ्या लहान मुलांना त्याची भीती घातली जाई. मुलांना तो बागुलबुवासारखा वाटे. खरं तर तो प्रेमळ होता, गोष्टी वेल्हाळ होता. त्याच्याकडे कितीतरी गोष्टींचा साठा होता. उन्हाळा असला, चांदणं पडलं की चावडीसमोर चांदण्यात त्याची गोष्ट चाले. गोष्टी ऐकण्यासाठी तिन्ही चारही गल्ल्यातली माणसं जमत. आज मारुती मांग गोष्टी सांगणार आहे असं म्हटलं की सगळ्या गावाच्या कानावर ही वार्ता जाई. जेवणखान आटोपून माणसं चावडीवर येत. मारुती मांग गोष्टीला सुरुवात करी. या खुत आटिंग्यावन तिथं चिट म्हटलं पाखरू नव्हतं आणि काव म्हटला तर कावळा नव्हता. अशा वक्ताला अशी गोष्ट सुरू होई. रंगत जाई. डोईवरचा चांदोबा मावळतीला झुके. मध्यान ढळे. कुठेतरी कोंबड्याची बांग होई आणि मारुती मांगाची गोष्ट संपत येई.
ही गोष्ट मग माणसं रानामाळात सांगत राहत. मारुती मांगाची गोष्ट सांगण्याची ढब मला फार आवडे. त्याची गोष्ट मला ओढ लावी. मारुती मांगाची गोष्ट संपत येतानाच मांगवाड्यातून धिमड्याचा आवाज येई. तो नानाचा असे. नाना तसा अरगड्या देहपिंडाचा, चिंध्या लोंबणारा पटका डोईला, गोल घेऱ्याचं बंद असलेलं कुडतं गळ्यात इकडून तिकडं टाकलेलं मातकटलेलं धोतर असायचं. हातात जाडजूड काठी ठरलेली. नाना देवभोळा होता. कपाळाला गंध, गळ्यात माळ. गावाचा तो तराळ होता. तराळकी करीत करीत नदीवरची नाव चालवणारा नावाडी होता. त्याला आंबेकरी म्हणत. तो कधी देवाला जात नसे, पण भल्या पहाटे उठे, हातात धिमडं घे, धिमड्याच्या साथीनं देवाचा अभंग म्हणत राही. त्याच्या या धिमड्यानं साऱ्या गावाला जागी. पहाटेच्या मंगलवेळी मांगवाड्यातून येणारा धिमड्याच्या ठेक्यावर म्हटलेला नानाचा आर्त अभंग ऐकतच राहावासा वाटे. नानानं आपली लेक शिंपे येथील एका बुवाला दिली होती. त्याला शिंपेकर बुवा म्हणत. या शिंपेकर बुवांचं कीर्तन अधूनमधून गावात होई. महाशिवरात्रीला तर नीलकंठेश्वराच्या देवळाच्या पटांगणात शिंपेकर बुवांचं कीर्तन रंगलं नाही असं कधी होत नसे. इतर बुवांचीही कीर्तनं होत. या कीर्तनाने गावाचं वातावरण श्रद्धामय होऊन जाई. या कीर्तनात कधीमधी आम्ही मुलं गावच्या भजनी मंडळाबरोबर अभंगाची साथ धरीत असू. कीर्तनातील हा देह जाणार त्याला काळोबा खाणार हा अभंग माझ्या कायमचा स्मरणात राहिला. बाळा ठाकराची भेदी गाणी मी ऐकली होती. बाळा ठाकर गावातली आवातनी घरपोच करी. मग लग्नाच्या जेवणाची असोत नाही तर बारशाची. 12 पलुतेदारांपैकी एक होता. त्याचं थोडं शिक्षण झालं असावं. तो भेदिकाच्या वह्या वाचत बसे. हारुगडेवाडीचे बुवा मास्तर, कुशाबुवा ही मंडळी कलगीतुरावाले. शेवटच्या श्रावण सोमवारी नीलकंठेश्वर पालखीतून वाजत गाजत नदीला आंघोळीला जाई. देवळात त्याची पिंड असे. एक पितळी मुखवटा असे. एरवी चावडीतल्या भल्या मोठ्या पेटीतला चांदोबा देव दोनदाच बाहेर येई. एक श्रावण सोमवारी आणि महाशिवरात्रीला गुलाल माखून नटून थटून पालखीत बसे. वर्षातून एकदाच त्याची आंघोळ शेवटच्या श्रावण सोमवारी. रोज आंघोळ करणाऱ्या आम्हाला त्याच्या वर्षाच्या आंघोळीचं आश्चर्य वाटे. देव वर्षातून एकदा आंघोळ करतो तर आम्ही रोज करण्यासाठी मार का खायचा? आणि असंही वाटून जाई की आम्ही रोज तळ्याला डुंबून डुंबून आंघोळ केली तरी आमच्या डोक्यात जखमांची चिघळणारी खवडं कशी?
हाताची केलकं खर्जेनं भरलेली कशी? देव मात्र वर्षातून एकदा नदीत हरिहरी करतो तरी चकचकीत लकलकीत. बाल मनाला प्रश्न पडे. आणखी प्रश्न पडे तो शेवटच्या सोमवारी देवाच्या देवळात भेदिकवाल्यात आणि तुरवाल्यात भांडणं कशी? मोठी माणसं भांडत असली, देव ऐकत असला तरी मला त्यांची कवनं आवडत. मी मन लावून ऐके. कवनातल्या कोड्यांचं कोडं उमगत नसलं तरी त्या गाण्यातलं त्या चतुरांचं भांडण आवडे. रात्रीची वेळ झाली, माणसं जेवून खाऊन जमिनीशी टेकली, सामसूम झालं की महारवाड्यातून एकतरीचा सूर ऐकायला यायचा. अत्तकर बुवा एकतरीच्या सुरावर भजन म्हणत राहायचा. रात्रीच्या किनाट वेळी किती छान वाटायचं. मी अंथरुणात पडल्या पडल्या एक चित्तानं ऐकत राहायचा. त्याच नादात झोप केव्हा लागली कळायची नाही. या एकतारीचं भजन रात्री ऐकत राहणं याचं मला वेडच लागलं. अत्तकर बुवांची मी मुद्दाम भेट घेतली. अत्तरकर हे काही बुवा नव्हते, साधे सरळ सद्गृहस्थ होते. स्वभावानं सालस होते, फारसं बोलत नसत, खरे संसारी होते. एक म्हैस पाळली होती, ते म्हैशीला तळ्यावर पाण्यासाठी आणीत. तिथंच माझी येता जाता भेट होई. त्यांना बरं वाटे, आपुलकीने बोलत. एक तारीवरचं भजन भक्तिभावानं म्हणत, एकटेच आपल्या घरात म्हणत राहत. मध्यान उलटायला आला की एक तारी बंद करीत. त्या भावतंद्रीत एकरूप होऊन जात. त्यांनी मला चेंडूच्या माळावर म्हैस चारताना कोडं घातलं. निर्गुणपुरी तमाशा संताघरी, गावाखाली एक बाभळ, खाली झेंडावरती मूळ, घोडं रवणं बांधील खुंट, नगाऱ्यावर चढवला उंट, कोण एक बळी विचार करी, फुला आधी गोविला तुरा, कोण असेल तो गुरुचा पुरा, याचा अर्थ करील चतुरा. मला हे कोडं काही सुटता सुटलं नाही. मनात मात्र एक वीज पेरली गेली. सकाळचं झुंझुरुका पडेपर्यंतचा अवघा रातवा एक तारानं ओलावून जाई. एक तारी एक लय चिपळ्या वाजवणारं धिमडं आणि त्यावरची भजनाची ढब मनाच्याही आत एक गूढ पेरीत राही. मुंगी व्याली शिंगी झाली तिला दूध किती, 18 रांजणं भरून गेले प्याले 56 हत्ती. आमच्या गावात असे दोन बुवा, त्यातला एक पांडुबुवा, दुसरा कुशाबुवा. त्यातल्या पांडुबुवांचा हा प्रश्न. प्रश्न कसला, कोडच. दुसराही अशीच कोडी घालायचा, शहाण्याला हरवायचा. दोघंही घोड्यावरून हिंडत फिरत. आयुष्यभर पायी चालणारी माणसं पण शेवटी घोड्यावरून फिरू लागली. पांडुबुवाचा एक पाय अर्ध्यातून काढलेला. कुबडी घेऊन चालण्यापेक्षा घोडं बरं. एखाद्यावर चार चौघात वजन पाडता येतं.
कुशाबुवा तसा धडधाकट. पायाच्या पिंढरीचं गोळं बघून घ्यावं, पण काय झालं आणि पायात कळा भरल्या. प्रथम टाचत शिरल्या, नंतर पिंढऱ्यातून गुडघ्याच्या सांध्यात येऊन बसल्या. तंबूत मुक्काम ठोकावा तशा गुडघ्याच्या वाटीत जाम बसल्या. कायमच्या वस्ती करून तिथंच राहिल्या. दोघंही पायानं अधू. डोकी घोड्याच्या टापांची, खणखणीत वाणी, समोरच्या माणसांची हुशारी कवडी मोलाची ठरविणारी. पण तेवढ्या पातळीपर्यंत ते गेले नाहीत. पांडुबुवा म्हणजे मुळातला पांडू पाटील. मिसरूड फुटायच्या आधीच मुंबईच्या कामाटी चाळत पाय टाकला. उमतीत मुंबई उलटी फिलटी करून पाहिली. त्या नादात गावाकडची कुळवकाठी भांगलण टुंगलण विसरला. भात कापणी, ऊस भरणी असलं शब्द मुंबईच्या चकचकीत डांबरी रस्त्यानं गिळून टाकले. जीवाची मुंबई करता करता जीवावर आलं आणि पायावर घसरलं. भुलभुलैया मुंबईतल्या यंत्रांनी गावाकडची वाट दाखवली. शहरी शहाणपणानं चतुर झाला पांडू गाव पांढरीत आला आणि एक निराळा झरा झरझरून फुटला. देह जाणार जाणार त्याला काळ बा खाणार असा आयुष्याचा हिशेब बोलू लागला. मिळेल तो वेळ कसले ग्रंथ वाचू लागला. मिळेल ते माणूस जिवाळ्याचं वाटू लागलं. कंठेश्वराच्या देवळातील घंटा नित्य नेमानं वाजू लागली. मुंबईवाल्या पांडूचा बुवा झाला. गळ्यात माळ आली. खांद्यावर भगवी पताका झुलू लागली. कपाळी गंधनी त्याखाली पांढरीचा बुक्का शोभू लागला. वाड्या हुड्यानं रात्रीचं भजनाला जाऊ लागला. आर्तस्वरात म्हणू लागला, का रे नाठवीशी कृपाळू देवाशी. चार माणसे भेटली की घोडं थांबवी, चार चांगल्या गोष्टी सांगे, मस्तीतल्या पोरांना हळुवार शब्दात बोले. अरे बाबानू, फुटलं आभाळ तर तळ कोण घालणार? सूर्यनारायणांना शिंक आली तर तीन ताळात कोण उरणार? कोण तुम्ही, कोण मी? लोकांना उगाच वाटू लागलं मी हुशार आहे. पांडुबाला कळलं. त्यानं घोडं माझ्या वाटेवर उभं केलं. म्हणाला, कळलं का पोरा, तुझी वाट अडवली मी. का का म्हण की का? मी आदरानंच म्हटलं, तू हुशार आहेस असं कळलं, तुझी परीक्षा घ्यायची आहे मला. मी गांगरलो. एवढा मोठा माणूस माझ्यासारख्या पोराच्या नादाला काय म्हणून लागतोय असं वाटू लागलं. तो म्हणाला, मी हिशेब घालतोय, तो तू सोडवायचास. आणि त्यानं हिशोब घातला. मुंगी व्याली शिंगी आली, तिला दूध किती? 18 रांजण भरून गेले, प्याले 56 हत्ती. मी संकोचून म्हटलं, मला असलं कळणार नाही. येईल तुला, विचार कर. शाळा सुटल्यावर मी इथं येईन, उत्तर द्यायचंस. शाळा सुटल्यावर आलो तर पांडुबुवाचं घोडं वाटेवर उभं.
मी येता जाता विचार केला होता. नेमकं उत्तर सापडत नव्हतं. शेवटी पायाखालची माती आधाराला होती. पांडुबुवा म्हणाला, उत्तर एवढीशी माती मुठभर, पण तिच्यात किती गंध, किती आकार, किती रंग. वाह, शीतावरून भाताची परीक्षा. खूप शिक, मोठा हो. माणसं म्हणतात ते खरं आहे. तू शहाणा आहेस. पांडुबुवाची आठवण ठेव हं. पांडुबुवाच्या डोळ्यात माझ्याबद्दलची आपुलकी भरून राहिली होती. त्यानं आपल्या खिशात हात घातला. हाताला येईल तेवढा खुर्दा माझ्या हातात देत म्हणाला, याचं वाचण्यासारखंच पुस्तक घे छानसं, त्यावर नाव लिही पांडुबुवा. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.